नमस्कार मंडळी, तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. सर्वप्रथम तुम्हाला navratri च्या खूप खूप शुभेच्छा. navratri ला सुरुवात झालेली आहे, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आईच्या नवरूपांची थोडक्यात माहिती सांगणार आहे. नऊ शक्तिरूपातील पहिले शक्तिरूप शैलपुत्री. यामध्ये देवीचे लग्न भगवान शंकरांशी झाले होते. navratri च्या पहिल्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. दुसरे शक्तिरूप ब्रह्मचारिणी, उजव्या हातात जपमाळ आणि डाव्या हातात कमंडलू असे तेजोमय स्वरूप या देवीचे असते. navratri च्या दुसऱ्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. तिसरे शक्तिरूप चंद्रघंटा, कल्याण करणारे व शांतिदायक दशभुजा असे देवीचे स्वरूप असते. navratri च्या तिसऱ्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. चौथे शक्तिरूप कुष्मांडिनी, अष्टभुजा प्रकारचे देवीचे स्वरूप असते. navratri च्या चौथ्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. पाचवे शक्तिरूप स्कंदमाता, यामध्ये देवी कमळासनावर विराजमान आहे. navratri च्या पाचव्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. सहावे शक्तिरूप कात्यायनी, navratri च्या सहाव्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. सातवे शक्तिरूप कालरात्री, तलवार धारण केलेली भयानक असे स्वरूप असलेली कालरात्री, navratri च्या सातव्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. आठवे शक्तिरूप महागौरी, चतुर्भुज असलेली व वृषभ वाहन असलेले शक्तिरूप, navratri च्या आठव्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. नववे शक्तिरूप सिद्धिदात्री, सर्व सिद्धी देणारी, navratri च्या नवव्या दिवशी या शक्तिरूपाचे पूजन केले जाते. अशा प्रकारे नऊ दिवस देवीच्या नऊ शक्तिरूपांचे पूजन केले जाते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching my video.